बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजी निराकार अवस्थेमध्ये गेले, आपले देहभान विसरले, बाबांना विदेह अवस्था प्राप्त झाली. त्यावेळेस त्यांच्या परिवारातले, कुटुंबातले जे लोक होते, भाऊ बहन पत्नी, ते चिंताग्रस्त झाले की हे बाबांना काय झालं, बाबा कोणत्या अवस्थेमध्ये गेले. तेव्हा घरच्या परिवारातली सदस्यांनी बाबा हनुमानजीला प्रश्न केला की बाबा महान त्यागी बाबा हे घर गृहस्थीमध्ये आहेत, त्यांच्या मागे पूर्ण परिवार आहे आणि ह्या विदेह अवस्थेत बाबा जर गेले तर त्यांच्या परिवाराचा काय होईल, असे परिवारातील सदस्यांनी बाबा हनुमानजीला म्हटले. त्यावेळेस भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या मुखकमलातून बोलले की तुम्हाला जर या सेवकाची एवढी चिंता होती, एका भगवंताची पूजा का बरं करू दिला? आज हा सेवक बाबा हनुमानजी म्हणाले का ये सेवक आज भगवान का हो गया है. सेवक की आत्मा और भगवान की आत्मा एक हो गई है. सेवक का सर और भगवान का धड़ और सेवक का धड़ और भगवान का सर एक हो गया है, इसलिए बाबा अभी भगवान हो गए. असं म्हणून बाबा भगवान बाबा हनुमानजी थांबले. त्याच्या काही क्षणानंतरच पुन्हा भगवान हनुमानजी परिवारातील सदस्यांना म्हणाले की ये सेवक अभी भगवान हो गया है, इसलिए सेवक एक ही टाइम थोड़ा सा भोजन करेंगे और वो भोजन में
दाल, चावल सब्जी और घी,
और इसके अलावा कुछ भी नहीं होगा. त्यानंतर त्यांच्या परिवारातले लोक चिंता करू लागले का बाबांना जी विदेह अवस्था प्राप्त झाली आहे
ती
ही विदेह अवस्था जर अशीच राहिली तर त्यांच्या परिवाराचं काय होईल, त्यांच्या परिवार कोण सांभाळेल? कारण बाबा गृहस्थीमध्ये होते, बाबाच्या मागे होती। हे भगवान बाबा हनुमानजीच्या लक्षात आले तर सर्व परिवार, बाबांचा परिवार हा चिंतेमध्ये आहे, बाबांसाठी चिंतेमध्ये आहे। आणि म्हणून भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या मुखातून त्यांच्या परिवारातील लोकांना बाबांनी मार्गदर्शन केलं। हे परिवार लोगों सुनो, ये परिवार लोगों सुनो, अगर आपको ये सेवक इस अवस्था से बाहर अगर निकालना है तर भगवान बाबा हनुमान जी से आप विनंती करो। रोज यहाँ से 3 माह तक भगवान बाबा हनुमान जी से विनंती करो कि बाबा वो जो सेवक है उनके पीछे घर गृहस्थी है, उनको इस अवस्था से बाहर निकालो। अगर भगवान का दया आएगी तो सेवक घर गृहस्थी के लिए इस अवस्था से बाहर निकलेंगे। म्हणून सर्व परिवारातील सदस्य 3 महिन्यापर्यंत रोज सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायचे. या पद्धतीने आपण सर्व कार्य करतो. सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी भगवंताला विनंती करतो. त्या पद्धतीने ते सकाळी 3 महिन्यापर्यंत परिवारातील सर्व सदस्य उठून भगवंताला रोज विनंती करायचे की या अवस्थेतून भगवान महान त्यागी बाबा जुमदेवजीला बाहेर काढा. तर ते 3 महिन्यापर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजी हे विदेह अवस्थेमध्ये राहिले, निराकार अवस्थेमध्ये राहिले. आणि 3 महिन्यानंतर भगवान बाबा हनुमानजीच्या दयेनुसार 15 नोव्हेंबर 1948 रोजी महान त्यागी बाबा जुमदेवजी हे विदेह अवस्थेतून मुक्त झाले, बाहेर निघाले. आणि तो दिवस होता 15 नोव्हेंबर 1948. त्या दिवशी महान त्यागी बाबा जुमदेवजीला एका सृष्टीचे निर्माता एका परमेश्वराची पूर्ण प्राप्ती झाली 15 नोव्हेंबर 1948 रोजी. आणि त्या दिवसापासून महान त्यागी बाबा जुमदेवजी हे दुःखी कष्टी सेवकांचे पूर्णपणे दुःख दूर करू शकले आहे, आजही करत आहे. म्हणून हा जो 15 नोव्हेंबर दिवस आहे आपल्या मार्गामध्ये खूप महत्वाचा आहे. म्हणून या दिवसावर प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीनुसार हवन कार्य, फोटोच्या पूजन, चर्चा बैठक, वनभोजन, ज्यांच्याकडे होत नाही ते इतर ठिकाणी जाऊन वनभोजनाचा आस्वाद घेत असतात. आणि या या दिवशी हा दिवस 15 नोव्हेंबर या कारणासाठी सर्वांच्या लक्षात राहायला पाहिजे आणि म्हणून हा दिवस आपण वार्षिक जनरल हवन कार्य म्हणून या निमित्तानं आपल्या मानव धर्मामध्ये पाळला जातो. जर तुम्ही आपल्या सेवकांना जर विचारलं, सेविकांना विचारलं का तुम्ही या 15 नोव्हेंबरला का कार्यक्रम करता, तर त्याच्या मागचे हे कारण सर्वांनी लक्षात ठेवावं आणि त्याचे हे उत्तर सांगावे. बरोबर आहे बरं? जसा काल एक प्रश्न तुला केला होता, त्याचे उत्तर जर तुला आजचे हे माहिती राहिली असती तर तो सेवक आपल्याला तुम्हाला बोलू नसता शकला. म्हणून प्रत्येकाने कोणताही दिवस आपण कोणताही या मानव धर्माचा सण जेव्हा साजरा करतो तेव्हा त्या सणाच्या महत्व प्रत्येक सेवकाला माहिती पाहिजे. आणि वेळोवेळी ज्या आश्रममध्ये आपण प्रत्येक वेळी काही ना काही भगवंताचे कार्य आपण करत असतो, त्याच्या मागचा उद्देश असा आहे का आपल्या या सर्व सेवकांची एकता टिकायला पाहिजे. आजही आपण या ठिकाणी भेटलो, सर्व बसलो आहोत, तर सर्वांची एकता आहे अशामुळे या ठिकाणी बसलो आहोत. आणि बाबाच्या म्हणणं होता का सर्व एकता जिथं असेल त्याच ठिकाणी भगवंत उपस्थित राहील, त्याच ठिकाणी भगवंत योग देईल. आणि शब्दाला आणि वेळेला जो महत्व आपल्या मार्गामध्ये आहे, जी वेळ आपण भगवंताला देतो त्या वेळेवर भगवंत बरोबर उपस्थित होत असतात. म्हणून तोंडातून जेव्हा शब्द आपण वेळेचा काढतो तो जपून काढायचा का या वेळेवर आपल्या बरोबर तो काम व्हायला पाहिजे. जशी आपण 12 वाजताची आज या प्रतिमेच्या पूजनची भेट दिली होती, बरोबर 12 वाजता आपण या ठिकाणी कापूर लावला. तसा शब्द जेव्हा आपण शब्द कोणाला देतो तर त्या शब्दाचे आपल्याला पालन होते का याचा विचार करून आपण शब्द द्यायचा आणि भगवंताला आणि मार्गदर्शकाला दिलेल्या शब्दाचा पालन करायचा. कारण का मी मार्गदर्शक आहे, माझ्या शब्दाचा पालन करा, हे त्याच्या मागचा उद्देश नाही. पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मार्गदर्शकाने जे दिलं आहे, मार्गदर्शकाच्या शब्दानुसार तुमचे दुःख दूर होतात. का बरं होतात? कारण का त्यांचे शब्द आहे. म्हणून मार्गदर्शकाने दिलेल्या शब्दाच्या बनेपर्यंत पालन करा, त्याच्या उल्लंघन करा नको. कारण जर आपण शब्द घेतला आणि तो जर पाळला नाही तर त्याचे परिणाम आपल्या जीवनावर दिसून येतात. आपण भगवंताला शब्द देतो, मार्गदर्शकाला शब्द दिला, याचा अर्थ भगवंताला शब्द दिला आणि त्याचा जर पालन झाला नाही तर आपल्याला जरी ओळखू येत नाही, पण तो आपण म्हणणार आहे का भगवंताच्या मारा कुठेही दिसत नाही, कोणत्या ना कोणत्या रूपानं ते आपल्या जीवनावर येतात, त्याचे परिणाम त्याचे दिसून येतात, चांगले परिणाम दिसतात, वाईट परिणाम दिसतात. म्हणून कमीत कमी शब्द देते वेळेस किंवा घेते वेळेस या गोष्टीचा विचार करायचा आणि एकता टिकवून द्यायची. आज आपण आपल्याला बरेच काही काम आहे आणि हे सर्व तुमच्या आमच्या एकतेमुळेच या ठिकाणी शक्य झालं आहे, शक्य होणार आहे. याच ठिकाणी आहे तर प्रत्येक गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करायचा आहे का आज जे एकमताचे आपण सर्व सेवक सेविका आहोत ते याच्यामध्ये आपली फूट पडायला नाही पाहिजे, आपले मन एकमेकाच्या विरोधात जायला नाही पाहिजे, एक मताने कोणताही काम करायला पाहिजे. आणि उद्देश जो आपल्या सेवकांचा आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे का आपण आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी हा मार्ग घेतला. आपले कुटुंब आपल्याला दुःखी होते तर सुखी करायचे होते, भगवंताच्या कृपेनुसार ते सर्व शक्य झालं, कारण का आपण तत्व शब्द नियमाचे पालन केला, सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण आपण केलं आणि करत आहोत, त्याच्यामुळे भगवंत आपल्याला वेळोवेळी यश देत असते. परंतु समोरही आपल्याला मुख्य उद्देश आज आपल्या खापरखेड्यातील सेवकांचा मुख्य उद्देश कोणता आहे? मानव धर्म सजाना आहे, मानव मंदिर सजाना आहे. आपला मानव मंदिर कोणता आहे? हे आहे आपण जिथं बसलो आहे, हे आपल्याला सजवायचं आहे.